बाबा, आपलं नाव काय?
माझं नाव शीतलकुमार पोपटलाल शाह, राहणार भूम, जिल्हा धाराशिव. मी भूमला राहतो. माझ्या खवाट्याचा प्रॉब्लेम एक वर्षापूर्वी झाला होता. मला हात उचलत नव्हता. मी सोलापूर, बार्शी, चौकट दाखवलं, पुण्याला दाखवलं, इंदापूरला दाखवलं. सगळे म्हणायचे गॅप झालाय, हाड वाढलंय. आणि सोलापूरच्या डॉक्टरने तर मला सांगितले की पूर्ण भोगा झाली तुमची हाडं, काहीच उपयोग नाही होणार. मी सगळं ट्रीटमेंट घेतलं, MRI काढला, काही उपयोग झाला नाही. शेवटी 2 वर्ष मी आपण जोडू, शेवटी मला तुमच्या राहुरीच्या डॉक्टर Tanveer Deshmukh यांचा मला आमच्या भूमचे एक दोन पेशंट आले होते, त्यांनी मला तुमचा ॲड्रेस सांगितला. त्यांच्या ॲड्रेसप्रमाणे मी इथे त्यांच्याकडे दाखवायला आलो. आणि डॉक्टरनी बघितलं, म्हणजे काही काळजी करू नका, 3 महिने तुम्ही सगळं क्लिअर करतो. मग मी त्यांचं ट्रीटमेंट रेग्युलर 3 महिने घेतलं. 3 महिने तर माझा पूर्ण हात खवटा सगळं कम्प्लीटच बरं झालं. मला कुठलाही त्रास नाही. आता मी त्यांच्याकडे आलो, थोडं मी पडलो होतो, माझ्या गुडघ्याला थोडा प्रॉब्लेम झाला होता, गुडघा आणि कंबर दुखत होती. आता मी यांच्याकडे ट्रीटमेंट घेतलंय, दाखवलंय. आता पण मला थोडं व्यवस्थित वाटलंय. ट्रीटमेंट घेऊन बघू काय होतं ते, परंतु ते 100% गुण येणार याची मला पूर्ण गॅरंटी, म्हणून मी दुसऱ्यांदा त्यांच्याकडे आलोय. आमच्या मिसेसचा बी हेच प्रॉब्लेम झाला होता, गुडघे फार दुखत होते, चालायला सुद्धा येत नव्हतं. पण ते पण वर्षापूर्वी माझ्यासोबतच येत होती. त्यांचा पण मग एकदम व्यवस्थितपणा रेग्युलरपणा आलेला आहे. पण आता यावेळेस त्याचा पण हात दुखायला लागला, मी त्याला पण माझ्यासोबत आज आणलेलं आहे. तर त्याच्या हाताचं पण आता ट्रीटमेंट आम्ही घेतलेलं आहे त्यांच्याकडून. तर मग ते 100% आम्हाला गॅरंटी की 100% त्यांच्या औषधाने 100% 101% गुण येत आहे. त्या दृष्टीने आम्ही यांच्याकडे आलेलो आहेत. आता बातमी आहे, कुठल्याही प्रकारचा म्हणजे बाणबाणाव कुठलाही नाही. बस. हा, 2 वर्षापूर्वी मी आल्यानंतर मी त्यांचं ॲक्युपंक्चरचं पूर्ण ट्रीटमेंट घेतलं. 9 प्रकारचे त्यांचे टेस्ट आहेत, त्या मी आणि आमच्या मिसेसनी दोघांनी घेतल्या होत्या. आणि त्या घेतल्यानंतर पण आम्ही डॉक्टरकडे, सरांकडे आलो. त्यांनी बघितल्यानंतर सगळे आम्हाला त्यांनी अशी खात्री पण सांगितली की काही काळजी करू नका, तुमचं पूर्ण प्रकारे बरं होईल. त्यांनी औषधं गोळ्या दिली, त्याप्रमाणे आम्ही 3 महिने घेतले. त्याप्रमाणे आमचा एकदम व्यवस्थितपणा झालेला आमच्या तब्येतीमध्ये. कुठल्या प्रकारचा आज माझं वय 71 आहे, आमच्या मिसेसचं वय 68 आहे, पण कुठल्याही प्रकारचा आम्हाला त्रास नाही. पण आज थोडं पडल्यामुळे माझं थोडं दुखायला लागलं, म्हणून मी यांच्याकडे आलोय. तर आज घेतले ते पण ट्रीटमेंट, मिसेसचा बी थोडा हात दुखायला लागलाय म्हणून मी त्यांना दाखवलं. आम्हाला खात्री आहे त्यांच्या उपचाराबद्दल, म्हणून आम्ही दुसऱ्यांदा त्यांच्याकडे आलेलो आहे, त्यांचं ट्रीटमेंट घेतलेले आहे. आणि आज पण आम्ही पूर्ण त्यांचे ॲक्युपंक्चर हे सगळं केलेलं आहे आणि डॉक्टर सरांना दाखवून करून त्यांचे ट्रीटमेंट घेतलेले, औषध गोळ्या सगळे उपचार.
उपचाराने आनंदी आहात?
उपचाराने हा.
इतर पेशंटना काय सांगू इच्छिता तुम्ही?
इतर पेशंटनी इतर ठिकाणी जाण्यापेक्षा बाहेर पूर्ण फसवाफसवी आहे. मला तर 100% खात्री झाली की जे ॲलोपॅथीचे डॉक्टर आहेत त्यांचं काही उपयोग नाही. कुठं फोटो काढा, कुठं अमकं करा, कुठं MRI काढा, फुकट बुरदड लोकांना खड्ड्यात घालतात, मातीत घालतात, कुठल्याही प्रकारचा काही उपयोग नाही. मला एक डॉक्टर तर म्हणजे खवाट्याचे इंजेक्शन देऊ, म्हणजे त्यांनी होईल का मग बरं मी इंजेक्शन घेतो, पण त्यांनी क्लिअर होत असेल मी घेतो. की म्हणजे आम्ही तशी गॅरंटी देत नाही, मग कशाला इंजेक्शन घ्यायचं?
आहे ना.
मी त्या डॉक्टरला क्लिअर बोललो. मग मला यांच्याकडून मला 100% नाही 100% मला गुण आला. मग कुठल्या प्रकारचं मला हात पूर्ण हात दोन्ही हात वर होते, नाही एक हात मला असं उचलून वर ठेवावा लागायचा. हा, एवढा त्रास होत होता मला. आणि असं बसलं तर मी नर्वस बसत होतो, असं मला इतकं दुखत होतं की पुढे हालचाल झाली तरी इथं चमकत होतं.
म्हणजे एवढं म्हणजे त्रास होता मला, ते पूर्ण क्लिअरच झाले माझं सगळं.
भरपूर त्रास आता व्यवस्थित आहे.
आता पण व्यवस्थित आहे, काही कुठलाही त्रास नाही. आता 2 वर्ष झाली माझं होऊन सगळं, एक वर्ष, एक दीड वर्ष झालं.
हो हो
हा, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. मिसेसला बी कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. हा.
ठीक आहे.
इतरांनी सुद्धा त्यांचे 100% भरोसा ठेवून, फक्त याच्यात एक आहे की प्रत्येक पेशंटनी त्यांच्याकडे दाखवून नियमित रेग्युलर औषध घेणं मग गरजेचं आहे. कारण लोक काय करतात, औषध घेतात, एक दिवस घेतलं, एक वेळेस घेतलं, दोन वेळेस घेतलं नाही, हे कामाचं नाही. मी जेवताना ती संची पिशवीच घेऊन जवळ बसत होतो दोन टाईम.
हो आहे.
जेवायच्या अगोदरचे औषध घ्यायचे, जेवणानंतरचे औषध घ्यायचे आणि त्यावेळेसच उठायचं का मग तिथनं. मी 2-3 महिने त्यांचं असं ह्या रेग्युलर औषध घेतले.
हो.
कारण ट्रीटमेंट घेण्यापेक्षा औषधं वेळेवर घेणं फार महत्त्वाचं आहे याच्यामध्ये.
बरोबर.
आणि हे लोकांनी पालन केलं पाहिजे. 100% नाही, 100%, 110% गुण येतो.
बरोबर.
पण हेच लोक पालन करत नाहीत, हलगर्जीपणा करतात. कामामुळं, ह्याच्यामुळं पुन्हा एक वेळी आज घेतलं, उद्या नाही घेतलं, उद्या नाही घेतलं, परवा नाही घेतलं, असं होतंय. त्यामुळे तुम्हाला गुण यायला त्रास होतोय आणि लोकांना वाटतं काय नाही आम्हाला म्हणजे दाखवलं पण आम्हाला गुण नाही आला.
हो हो. बरोबर.
पण हे चुकीचं आहे म्हणणं, माझ्या दृष्टीने तर चुकीचं म्हणणं वाटतं.
बरोबर. ट्रीटमेंट ही कंटिन्यू केली पाहिजे.
हा,
कंटिन्यू केली पाहिजे बा ट्रीटमेंट.
कंटिन्यू ट्रीटमेंट घेतलं पाहिजे. जसं सांगितलं डॉक्टर त्या पद्धतीने ट्रीटमेंट जर घेत गेला तर तुम्हाला 100% त्यांचा गुण येणारच. हा, ही मला पूर्ण खात्री झालेली आहे.
बरोबर. हो, धन्यवाद.
हा, धन्यवाद, धन्यवाद.